मनोज दादा घोरपडे. एकच वादा मनोज दादा.
भारतीय जनता पार्टीनं या विभागात फार मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरची, रस्त्याची, पाण्याची कामं केलेली आहेत.
म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि इकडून पैसे वसूल करायचे, म्हणजे बायकोला पैसे द्यायचे आणि नवऱ्याकडून वसूल करायचे.
बाळासाहेब पाटील आमदार.
म्हणजे निवडणूक आली की जागा होऊन असं एखादा कार्यक्रम घेऊन असा आमदार होता येत नाही. त्यासाठी अं, पाच वर्ष तुम्हाला मतदारसंघात राबता ठेवावा लागतो, तुम्हाला जनतेत उतरावं लागतं.
आता सध्या आमचे नंतर आमच्या हिशोबाने धैर्यशील दादांचं वार जास्त आहे.
परंपरागत घरंदाजपणा, आयत्या पिठावर उघडा ओढणारा माणूस आता या विभागातल्या माणसांनी झिडकरून द्यायचं ठरवले.
नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या काही दिवसांवर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. याच बाबतीत नेमक्या प्रत्येक मतदारसंघात लोकांचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे, याच बाबतीत आपण लोकांच्या प्रतिक्रिया आज जाणून घेणार आहोत. यासाठी आज आपण पुसेसावळी कराड उत्तर या मतदारसंघातील या ठिकाणी आलेलो आहे. तर नेमक्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कोण आमदार यावेळी झाला पाहिजे दोन हजार चोवीस मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या आमदारांकडून नेमका कसा विकास झाला याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. चला तर आपल्यासोबत काही मतदारसंघातील ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. तर दादा, काय वाटतं यावर्षी
कशा कशा संदर्भात
कोण आमदार होतील?
आया- इथं आमदार बाळासाहेब पाटीलच.
मागच्या पाच वर्षात ते म्हणजे आता विद्यमान आमदार आहेत, काय काय विकास कामं केली?
अं, ह्या भागात त्यांनी त्यांचं काम अं, उत- उत्कृष्ट पद्धतीत चालू आहे आणि त्यांनी अं, जो तुम्ही पाठपुरावा घेऊन जाचाला साहेबांपर्यंत, तर त्यांनी त्या पाठपुराव्याचा अंमलबजावणी ही शंभर टक्के केली जाते. त्यामुळं कोणीही तिथं जाऊ दे, सर्वसामान्य माणूस किंवा को- मोठी व्यक्ती कोणीही जाऊ दे, त्या- त्याचं काम होणार होणार असेल तर ते स्पष्ट सांगतात की ते काम होणार आहे, आणि जर नसेल होणार तर ते स्पष्ट सांगतात हे काम माझ्याकडून होणार नाही. त्यामुळं असा आमदार कायम कराड उत्तरला लाभला पाहिजे.
तर दोन हजार चोवीस मध्ये या मतदारसंघात कोण आमदार होईल वाटते?
अं, सर्वप्रथम मी एस एस एम न्यूज ची आपण जे टीम आला त्यांचं मी पुसेसावळीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करतो. आणि दोन हजार चोवीस मध्ये अं, सर्वसाधारणपणे महायुतीचंच सरकार येणार आहे आणि कराड उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीचाच आमदार होणार आहे. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीनं या विभागात फार मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरची, रस्त्याची, पाण्याची कामं केलेली आहेत. त्याचबरोबर व्यक्तिगत कुटुंबांना मोठ्या प्रमाणात त्यांनी डायरेक्ट आर्थिक लाभ दिलेला आहे. त्यामुळे या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना अं, भरघोस असं मतदान इकडे मिळणार आहे. आणि एक विशेष सांगेन मी तुम्हाला की या देशामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची आवश्यकता जनतेला आहे. इतर पक्षांना ह्या महाराष्ट्राची सत्ता काबीज करायची आहे, तर भारतीय जनता पार्टीला इथं महाराष्ट्राची सत्ता काबीज करायची नसून भारत महाराष्ट्राच्या जनतेला भारतीय जनता पार्टीची सत्ता इथं आवश्यक आहे, असं एक सर्वसाधारण मत ह्या भागातलं आहे. आणि अं, कामही त्या पद्धतीचे आहेत. असं काही कुठला अं, निष्क्रिय आमदाराचं इकडं काही चालणार नाही ह्या वेळेला, कारण का परंपरागत घरंदाजपणा, आयत्या पिठावर उघडा ओढणारा माणूस आता या विभागातल्या माणसांनी झिडकरून द्यायचं ठरवलंय. कारण का इथं सर्वसामान्य तळागाळात नाही आलेला शेतकऱ्यांचा मुलगा कोणतरी इथं आमदार होईल, हे एवढं नक्की तुम्हाला मी या
आता राज्यात परिस्थिती पाहता आता कोणाचं सरकार येईल तुम्हाला वाटतं?
सरकार आता अं, महाविकास आघाडीचं.
लाडकी बहीण योजना यासारख्या महायुतीने बऱ्याच योजना राबवल्या आहेत, त्याचा काय परिणाम होईल?
आता विषय काय आहे, लाडकी बहीण योजना हा विषय काय आहे, महिलां महिलांसाठी त्यांनी पैसे दिले, पण त्या पैशात पंधराशे रुपये असं काय होतं? काहीच होत नाही. आणि दुसरी गोष्ट काय झाली, आता जे काय आपण गाडी घेतो, गाडीला आपल्याला चॉईस नंबर घ्यायचा आहे. आता मीच गाडी घेतली आहे, तर मला चॉईस नंबर घ्यायचा आहे, तर पहिली त्याची पावती होती चार हजार रुपये, आता त्याची पावती केली त्यांनी आठ हजार रुपये. म्हणजे हेकडून पैसे घ्यायचे म्हणजे द्यायचे, म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि इकडून पैसे वसूल करायचे, म्हणजे बायकोला पैसे द्यायचे आणि नवऱ्याकडून वसूल करायचे, असे चाललंय. आणि सोळाशे रुपयाला जो सिलेंडर आपला तेल डबा होता तो आता अठराशे एकोणीसशे रुपये डायरेक्ट लगेच झालाय. मग हा लाडक्या बहिणीचा इफेक्ट म्हणायचा ना, तर त्या लाडक्या बहिणीचा काय इफेक्ट असा होऊ शकत नाही.
आता या या मतदारसंघात कोण आमदार होते?
या मतदारसंघात अं, बाळासाहेब पाटीलच आमदार होते.
त्यांची काही कामं सांगू शकाल?
कामं सांगण्यासारखी भरपूर आहेत. आता मी स्वतः ग्रामपंचायत मध्ये ग्राम ग्राम सदस्य आहे, ग्रामपंचायत मध्ये सदस्य आहे. तर अं, आम्हाला त्यांनी भरपूर कामं दिलेत. अं, रस्ते असतील, गटारे असतील. आता गटारे सुद्धा त्यांनी म्हणजे ब- पूर्ण पॅक असे म्हणजे म, ह्या स- बंदिस्त गटारे दिलेत. परत रस्ते असतील, बोळातले अंतर्गत रस्ते असतील, परत अजून भरपूर अशी कामं आम्हाला ग्रामपंचायतच्या वरती त्यांनी आम्हाला हॉल एक दिला पंचायतीचाच. परत प्रत्येक समाजासाठी त्यांनी समाज म्हणजे सभा मंडप वगैरे असं दिलेलं. कामं अशी सांगण्यासारखी भरपूर आहेत त्यांची.
तेवीस तेवीस कोटी रुपयाचा निधी पुसावळे जिल्हा परिषद गटात साहेबांच्या
आता
गटामध्ये साहेबांच्या माध्यमातून आला.
माध्यमातून आला आणि अं,
त्या संदर्भाचे सगळे बोर्ड वगैरे त्यांनी लावलेले आहेत.
हा, ज्या त्या संदर्भातला जो निधीचा जो पाठपुरावा असतो तो प्रत्येक वेळी साहेबांनी करून त्या निधीचा म्हणजे परिपूर्ण वापर योग्य पद्धतीने होतोय का नाही ह्याचा पण पाठपुरावा साहेबांनी केलाय. दुसरी गोष्ट, अं, जे काय कामं झाली मतदारसंघात म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद गटात त्या गट वाईज प्रत्येक गावात जे काय काम झालं ते बोर्डाच्या माध्यमातून जनतेच्या समोर आणण्याचं काम साहेबांनी केले. असे प्रत्येक गावात बोर्ड लागले, बाबा इथं पण समोर बोर्ड लावलेला आहे, तो पण बोर्ड आहे.
प्रत्येक गावामध्ये बोर्ड लागलेला
प्रत्येकाला माहित झालं पाहिजे की बाबा साहेबांच्या माध्यमातून काय निधी गावात आला, तो निधी जनतेपर्यंत पोहोचला का नाही, ह्यासाठी साहेबांनी प्रत्येकाला कळावं यासाठी बोर्ड लावलेले आहे. आणि उत्कृष्ट काम आहे. कराड उत्तरचा परमनंट आमदार म्हणून बाळासाहेब पाटील फिक्स राहणार.
फिक्स राहणार.
म्हणजे आता पाच वेळा जनतेने त्यांना निवडून दिले, पाच वेळा जनता निवडून देते म्हणजे काहीतरी काम असल्याशिवाय किंवा त्या माणसाचा प्रचंड जन जनसंपर्क असल्याशिवाय माणूस आमदार होत नाही.
अं, आमदार होण्यासाठी बरंच काय करावं लागतंय की नुसतं म्हणजे पैठणीचा खेळ किंवा एखादं कुठलं आ- म्हणजे निवडणूक आली की जागा होऊन असं एखादा कार्यक्रम घेऊन असा आमदार होता येत नाही. त्यासाठी अं, पाच वर्ष तुम्हाला मतदारसंघात राबता ठेवावा लागतो, तुम्हाला जनतेत उतरावं लागतं.
मग या ठिकाणी अं, धैर्यशील धैर्यशील कदम आणि मनोज दादा हे दोघं इच्छुक आहेत, तर नेमकं कोण उभं राहील?
अ, हा विषय तसा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाचा विषय आहे, हा काय माझ्या अखत्यारीतला विषय नाहीये. मनोजदादा घोरपडेंनी या विभागात काम केलेलं आहे आणि धैर्यशील दादा गेल्या आठ महिन्यापासून पायात भिंगरी बांधून भारतीय जनता पार्टीच्या विविध योजना, कमीत कमी साठ ते सत्तर योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम तेही मोठ्या ताकदीनं आणि जिद्दीनं करत आलेले आहेत. सध्या कामगार कल्याण महामंडळातर्फे नोंदणी हजारो, जवळजवळ सात ते आठ हजार लोकांची नोंदणी ह्या भागात आता ह्या महिन्यात झालेली आहे, जी की धैर्यशील दादांच्या संपर्क कार्यालयातून झालेली आहे. आणि येत्या आठ ते दहा दिवसात महाराष्ट्राचे कामगार मंत्री सन्माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत इथं नोंदणीकृत कामगारांना भांड्याचं किट इथं आपण देत आहोत. म्हणजे ज्या ज्या योजना आहेत त्या शासनाच्या योजना धैर्यशील दादा इथं तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे पक्षाला प्रमोट करून धैर्यशील दादा जे काम करतात ते पक्षाला, पक्षाच्या चिन्हाला, कमळाला प्रमोट करून काम करत आहेत. त्यामुळे कराड उत्तरमध्ये सर्वसाधारणपणे भारतीय जनता पार्टीचाच आमदार होणार हे पक्का आहे. आणि राहिला विषय उमेदवारीचा तर तो प्रदेशाचा विषय असल्यामुळं त्यात मला काही बोलता येत नाही. प्रदेश ज्याला उमेदवारी दिला अधिकृत त्या मागं त्यांच्या मागं हा सगळा भाग कराड उत्तर मागं ठामपणे राहणार आणि ह्या वेळेला नक्की निष्क्रिय आमदाराचा कार्यक्रम होणार हे नक्की.
लोकसभेला महायुतीला मतांचा फटका बसला, मग ते मराठा आरक्षण असो किंवा शिवसेना राष्ट्रवादी फुटीचा या ठिकाणी मोठा प्रभाव दिसला, तर असं काही चित्र विधानसभेला दिसू शकतं का?
सर्वसाधारणपणे सन्माननीय म्हणजे आम्ही ज्यांचा आदर करतो ते सन्माननीय मनोज जरांगे दादा यांनी जी मागणी लावून धरलेली आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ती ती मागणी ही शंभर टक्के योग्य आहे. भारतीय जनता पार्टी नेहमीच त्यांच्या मागणीचा सन्मान केलेला आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठा आरक्षणासाठी अहोरात्र काम करत आहेत. एवढ्या तीस चाळीस पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये मराठा समाजाला जर काय द्यायचं झालं असेल तर ते सगळ्यात जास्त सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आहे. आपण सारथी योजना बघताय, अण्णासाहेब पाटील महामंडळाची निर्मिती सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याला दरवर्षी पाचशे सहाशे कोटी रुपये पैसे द्यायचं काम करत आहेत. त्यानंतर वसतिगृह मराठ्यांसाठी आत्ताच्या महायुतीचे सरकार बांधत आहे.
अशा विविध योजना म्हणजे मराठ्यांसाठी जर सगळ्यात ह्या श- पन्नास साठ वर्षात जर केलं असेल तर ते अं, भारतीय जनता पार्टीने केले, खास करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेले आहे. तरी पण काही जातीवादी पक्ष ज्यांना ह्या महाराष्ट्रातली सत्ता गेल्यामुळं त्यांची जी चूल बंद झालेली आहे, त्यांचा जी प्रतिष्ठा कमी झालेली आहे, त्याला कुठेतरी शह देण्यासाठी हे चुकीचं नरेटिव्ह समाजात पसरवत आहेत. त्याचा थोडाफार फटका लोकसभेला बसला, पण अं, आजही मी आवर्जून भारतीय जनता पार्टीचा एक साधा कार्यकर्ता म्हणून सांगतो की अं, सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि ती मागणी पूर्ण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुती शासनच करणार.
कोण आमदार होईल वाटते?
जो भारतीय पण- जनता पार्टी जिंकतील तो निवडून येणार.
आत्ताच्या आमदारांकडून या ठिकाणी विकास कामं होत आहेत?
नाही ते होत. तोंड बघून कामं चालली ती. अर्ध रस्ते केले तर अर्ध रस्ते केलंच नाही ते गावातलं.
ही कशामुळे?
ते आता काय असेल ते त्यांचं पार्टीचं, अर्ध रस्ते तोंड बघून कामं केलेले आहे ते.
कोण आमदार होईल वाटते?
भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागे संपूर्णपणे उभं राहायचं आणि त्यांना निवडून आणायचं काम करायचं.
राज्यामध्ये पुन्हा येणार का महायुतीचं सरकार?
शंभर टक्के येईल.
आणि आदरणीय जसराज बाबा पाटील म्हणजे साहेबांचे चिरंजीव, अं, प्रत्येक नवीन युवकाच्या म्हणजे हाकेला कायम मोह देऊन असतात, कायम त्यांचं म्हणजे मोलाचं सहकार्य असतं. तुम्ही कुठलंही काम घेऊन जावा, ते काम होणार असेल तर ते शंभर टक्के सांगतात होणार आहे, नसेल तर नाही म्हणून सांगतात. लोकांचा बिनकामाचं आश्वासन देणं आणि ते न पाळणं किंवा फसवणं लोकांना, असं साहेबांना कधी जमलं नाही आणि जसराज बाबांना पण जमत नाही. बाबांच्या माध्यमातून पण बरीच कामं युवकांची आमच्या कराड उत्तरमध्ये झालीत आणि नुसती कराड उत्तरमध्ये नाही, अगदी महाराष्ट्रातनं कुठल्याही युवकाचा फोन आला तरी आदरणीय जसराज बाबा ही काम करतीलच. असं नाही की बाबा तेव्हा माझ्या मतदारसंघातला आहे म्हणूनच त्याचं काम केलं पाहिजे, असं पण काय नाही. तो जरी बाहेरच्या मतदारसंघातला असला तरी काम करण्याचा बाबा ही शंभर टक्के प्रयत्न बाबांचा असतो. मी आजपर्यंत वैयक्तिक एक पंधरा ते वीस कामं घेऊन बाबांकडे गेलोय, पण बाबांनी कधी काम केलं नाही किंवा मला टाळलं किंवा असं कधीही झालेलं नाही. त्यामुळं शंभर टक्के मग ते दवाखान्याचं काम असू दे, एखाद्या गोरगरिबाचं बिल कमी करायचं काम असू दे, किंवा एखाद्या रोडचं काम असू दे, किंवा एखादं एखादी मागणी असू दे, किंवा ऍडमिशनचं काम असू दे, शंभर टक्के बाबा ही मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. त्या कामाला न्याय देण्याचा बाबा आदरणीय साहेब सागरदादा पाटील हे सगळेच म्हणजे आमचे जे नेते आहेत ते सगळेच करतात. त्यामुळं कराड उत्तरमध्ये परमनंट आमदार सहावी वेळा ही आता आमदारांची, ह्यावेळी षटकार आम्ही मारणारच साहेब, ह्यावेळेस आमदार होणारच.
आता जे अं, शिवसेना फुटली, त्यानंतर राष्ट्रवादी देखील फुटली, या दोन्ही पक्ष फुटलं फुटल्यानंतर याचा जनतेमध्ये अं, रोष दिसून येतो किंवा त्याचा महायुतीला फटका बसू शकतो का?
शंभर टक्के महायुतीला फटका ह्यो बसणारच. आणि बसणार का नाही फटका ह्यो खासदारकीच्या इलेक्शनला म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनला सगळ्यांनी बघितलंच की कसा फटका बसतोय.
लोकसभेच्या जन बघितलेलं आहे.
आज जी महायुती पंचेचाळीस प्लस म्हणत होती आम्ही पंचेचाळीस प्लस राहणार, ती काय पंचेचाळीस प्लस राहिली नाही, ती आली सतरावर. म्हणजे जनतेनं कौल दिला, जनतेला ह्या गोष्टी आवडलेल्या नाहीत. तुम्ही आजपर्यंत पंचवीस तीस वर्ष ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं त्या पक्षाची तुम्ही गद्दारी करून बाहेर पडता किंवा त्या पक्षाच्या मोठ्या नेत्यांवर तुम्ही अर्वाच्य भाषेत जी काय भाषा बोलता ह्या गोष्टी जनतेला पसंत पडत नाहीत. सर्वसामान्य जनता प्रत्येक कसं असतं, जनता ही जनार्दन असती, ती नेहमी प्रत्येक गोष्टीचा योग्य मूल्यमापन निवडणुकीत स्वतःचं मत देऊन ती मूल्यमापन करत असते. त्यामुळे जनतेला कुणीही गृहीत धरून उपयोग नाही. आणि ज्या काय गोष्टी महाराष्ट्राच्या झाल्या म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण ही गलिच्छ लेवलला गेलं, त्याचा फटका हे महायुतीला शंभर टक्के बसणार.
राहिला विषय संविधानाचा, त्याच्यामध्ये पण जे सत्तेपासून दूर झालेले आहेत त्यांना सत्तेची हाव आहे अशी लोक भारतीय जनता पार्टीला टार्गेट करून संविधान संपवणार असं चुकीचं नरेटिव्ह करत आहेत. त्यांना मी या आपल्या एस एस एम न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो की संविधानाचं खरं रक्षण हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. संविधानाचा खरा न्याय, संविधानाचा खरा सन्मान हा भारतीय जनता पार्टीने केलेला आहे आणि संविधानाचा गैरवापर हा काँग्रेसने केलेला आहे. तुम्ही अगदी एकोणीसशे पन्नास साठ सत्तर सालापासून जर इतिहास तपासला तर काँग्रेसनं जे संविधानाचे तुकडे केले, संविधानाला चिरफाड केली, ती काँग्रेसने केलेली आहे. त्याचा इतिहास आहे, त्याचे रेकॉर्ड्स आहेत. आजही परवा हे काँग्रेसचे काय जे टपून बसलेत सत्तेवर, पंतप्रधानाची दिवा स्वप्न बघतात, ते परदेशात जाऊन काय बोलले हेही तुम्हाला माहित आहे. याचा एकूण विचार केला तर हा कराड उत्तर भाग हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा भाग आहे. त्यांना सर्व सगळं माहित आहे की खरं संविधानाचं रक्षण कोण करते, मराठा समाजाला ताकदीनं उभं राहण्यासाठीचं काम कोण करते हे त्यांना पक्क माहित आहे. राहिला विषय स्थानिक लोकप्रतिनिधीचा, तर त्यांनीही आता त्यांची पाचवी टर्म आहे. पाचव्या टर्म मध्ये पण जर त्यांना काम करायला लागत असेल तर मग चार टर्म काय काम केलं? हा माझा एक सर्वसाधारण सन्मान्य या लोकप्रतिनिधीला, आताच्या प्रस्तावित लोकप्रतिनिधीला माझा प्रश्न आहे, प्रामाणिक प्रश्न आहे की वीस वर्ष जर सत्ता उपभोगून सुद्धा अजून काही समस्या राहत असतील तर मग ही आपली निष्क्रियता म्हणायची का नाही, हे मला म्हणजे त्यांनी स्पष्ट करावं.
आत्ताच्या आमदारांकडून तुमची काही विकास कामं रखडली गेली आहेत किंवा काही अडचणी अजून पण इथं प्रलंबित आहेत, त्याबाबत काय?
या भागाचा सर्वात मोठा प्रश्न पाण्याचा आहे आणि ह्या जिल्ह्याचं एक असं वैशिष्ट्य आहे की अख्ख्या ह्या देशात हा जिल्हा हा वेगळा आहे. हा जिल्हा निम्मा जिल्हा हा दक्षिण जो जिल्हा दक्षिण पश्चिम भाग आहे या जिल्ह्याचा हा अति पावसाचा आहे आणि खालचा जो भाग आहे पूर्व पूर्व भाग किंवा उत्तरेतला काही भाग हा पूर्ण दुष्काळी भाग आहे. तर एवढं उशाला उरमोडीसारखं तारळेसारखं धरण असून सुद्धा, आणि ते काय आज भरत नाही, वर्षानुवर्ष दरवर्षी ते भरतं, पण त्याचं कधी या प्रस्थापित लोकांना वाटलं नाही की ते पाणी उचलून इकडं आणावं. तर ही योजना सर्वात पहिल्यांदा महायुतीनं आणली आणि एक म्हणजे भगीरथ काम म्हणतात, भगीरथ म्हणजे अशक्यप्राय काम, ते महायुतीनं नव्याण्णव दोन हजार चारच्या काळात केलं. त्याची काही छोटी मोठी कामं राहिली, ती मधल्या काळात थांबली. नव्यानं परत पंधरा सालापासून या कामाला गती आणली. आज हे कटापूर, उरमोडी, तारळी, नीरा देवधर ह्या योजना मोठ्या क्षमतेनं चालू आहे. म्हणजे आता पावसानं जरी धरणं भरली असली ह्या भागातली तरी आवर्तनही चालू आहे.
कराड उत्तर मतदारसंघातून धैर्यशील कदम किंवा मनोज घोरपडे यांना भाजपकडून उमेदवारी दिली श- जाऊ शकते, तर यांच्या विरोधात सहाव्यांदा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील हे मैदानात आहेत. आत्ता लोकांनी प्रतिक्रिया दिल्याप्रमाणे काही लोकांचं म्हणणं आहे या ठिकाणी विकास कामं झाली आहेत, तर काही लोकांच्या म्हणण्यानुसार अद्याप पाण्याचे प्रश्न आणि रस्त्याचे प्रश्न प्रलंबित आहेत. आ, त्यामुळे येणाऱ्या काळात हा बालेकिल्ला सहाव्यांदा बाळासाहेब पाटील हे राखणार की भाजप हा गड जिंकणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सातारा प्रतिनिधी राज देशमुखसह S S M news, Pusesavali.